शुभविवाह या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत दुष्यंतचा पत्ता शोधत अभिजित त्या चाळीमध्ये जातो. तिथे सुद्धा तो एक दोन जणांना दुष्यंतबद्दल विचारतो आणि मग शेवटी त्याच्या घरापर्यंत पोहोचतो. मात्र दुष्यंतच्या घराला कुलूप असते, त्यामुळे अभिजितला काय करावं ते सुचत नाही. तो दुष्यंतला कॉलही करतो, पण त्याचा फोन बंद असल्याने अभिजितचा काहीच संपर्क होऊ शकत नाही. आणि मग त्यानंतर तो एका माणसासोबत दुष्यंतविषयी बोलत असतानाच आकाश आणि भूमीसुद्धा चाळीमध्ये येतात. मात्र ते अभिजितच्या पाठीमागून त्यांच्या घरामध्ये जातात आणि त्यामुळे पुन्हा त्यांची चुकामुक होते. मात्र जेव्हा भूमी आणि आकाश घरात जातात आणि घराचा दरवाजा बंद करतात तेव्हा अभिजित त्या दरवाजाकडे बघतो. त्यानंतर आकाश आणि भूमी झेंडा वंदनासाठी छान तयार होऊन येतात. आकाश भूमीला विचारत असतो की सायकल राणी, मी कसा दिसत आहे, हा कुर्ता ठीक तर आहे ना की मी विचित्र दिसतोय? आणि त्यावर भूमी काही उत्तर न देता फक्त त्याच्याकडे बघत असते. आणि मग ती आकाशला सांगते की तू खूप छान दिसतोय, एकदम हँडसम, माझ्या आकाशवर तर काहीही शोभून दिसतं. आणि ते ऐकून आकाशला खूप आनंद होतो. त्यानंतर तो झेंडा वंदनाला जाण्यासाठी निघतो, पण भूमी त्याला थांबवते. ती म्हणते की अक्कांनी आपल्यासाठी देवीच्या मंदिरात अभिषेक केला होता आणि त्यांनी तेथूनच हा धागा आणला आहे, आधी आपण तो तुझ्या हातामध्ये बांधूया. आणि मग ती आकाशच्या हातात बांधायला तो धागा बाहेर काढते. आकाश तिला विचारतो की तुझ्यासाठी? त्यावर भूमी म्हणते की एकच धागा आहे आणि मला असं वाटतं की तुला कोणाचीही नजर लागू नये म्हणून मग तो आपण तुझ्याच हातात बांधूया. मात्र आकाश म्हणतो की नाही सायकल राणी, मला सुद्धा असं वाटतं की तुला कोणाचीही नजर लागू नये, त्यामुळे मग मी हा धागा तुझ्याच हातामध्ये बांधणार आहे. त्यावर भूमी त्याला समजवण्याचा खूप प्रयत्न करते, पण आकाश काही ऐकत नाही. आणि मग त्यानंतर तो भूमीच्या हातून तो धागा घेतो आणि कात्रीने त्याचे दोन तुकडे करतो. त्यावर भूमी म्हणते की आकाश, हे तू काय केलं? देवीच्या धाग्याचे असे दोन तुकडे करायचे नसतात, तो मधून कापायचा नसतो. त्यावर आकाश विचारतो का गं सायकल राणी, मग काय होतं? त्यावर भूमी म्हणते की आता ते तुला कसं सांगू. त्यावर आकाश विचारतो की देवी रागवते का? त्यावर भूमी काहीच उत्तर देत नाही. तर आकाश हसतच म्हणतो की सायकल राणी, तू काही काळजी करू नको, उलट असं समज की देवीचा आशीर्वाद आपण वाटून घेतला आणि देवीला सुद्धा आनंदच होईल. आणि ते ऐकून भूमीलाही हसू येतं. आणि मग त्यानंतर भूमी आकाशच्या हातामध्ये देवीचा धागा बांधायला सुरुवात करते. मात्र तिचे केस सतत मध्ये येत असतात, त्यामुळे आकाश स्वतः तिच्या केसांना मागे सारतो, त्यामुळे भूमी त्याच्याकडे बघतच राहते. आणि मग त्याचवेळी अभिजित त्यांच्या दरवाजावर येतो आणि तो बाहेरून दरवाजा वाजवतो. त्यामुळे आकाश आणि भूमी कोण आला आहे याचा विचार करत दरवाजाकडे जाण्यासाठी निघतात.
पण त्याचवेळी अक्का त्या ठिकाणी येते आणि ती अभिजितला बाजूला बोलावून घेत विचारते की कोण आहेस रे बाबा तू आणि इथे कशाला आलाय. अभिजित अक्काला दुष्यंतबद्दल विचारतो आणि दुष्यंतचं नाव ऐकून अक्का खूप चिडते. ती म्हणते की त्या माणसाचं नाव कशाला घेतलंस तू आणि तो इथे राहत नाही. त्यावर अभिजित म्हणतो पण पत्ता तर हाच आहे ना. त्यावर अक्का म्हणते हो, पण आता तो इथे राहत नाही, कुठे आहे ते मला माहीत नाही. त्यावर अभिजित तिला विचारतो पण तुम्हाला काहीतरी तर माहिती असेलच ना. मात्र अक्का म्हणते की मला त्या घाणेरड्या माणसाबद्दल काही माहिती नाहीये आणि तू सुद्धा जा इथून, तो कुठे आहे आम्हाला कोणालाही माहीत नाही, पण इथे नक्कीच राहत नाही. आणि मग त्यानंतर नगरसेविका बाई आल्याने अक्का तेथून निघून जाते. तर अभिजित अक्काकडे बघत मनाशी म्हणत असतो की या बाईला मी नक्कीच कुठेतरी बघितलं आहे, पण कुठे ते आत्ता आठवत नाही आणि ही दुष्यंतबद्दल असं का बोलली ते सुद्धा कळत नाही. आणि मग तो तेथून जाण्याचं ठरवतो. दुसरीकडे मनू देवी आईसमोर उभी असते. तिला अथर्व आणि रागिनी तिच्यासोबत जे काही वागलेले असतात ते आठवत असतं आणि ती खूप रडत असते. आणि मग त्यानंतर ती देवी आईला म्हणते की आई योगेश्वरी, माझी ताई नेहमी सगळ्यांची काळजी करते, नेहमी सगळ्यांना मदत करते, तुझीसुद्धा तिच्यावर कृपादृष्टी राहू दे, मला तिची खूप काळजी वाटत आहे, तू प्लीज तिचं रक्षण कर. आणि मग त्यानंतर ती तांदळाने भरलेलं एक ताट घेऊन येते आणि म्हणते, ताई नेहमी म्हणते की ज्या माणसाची आपल्याला काळजी वाटत आहे त्याचं नाव तांदळामध्ये लिहायचं आणि ते ताट तुझ्या समोर ठेवायचं, म्हणजे तू त्या माणसाचं रक्षण करते. आणि मग त्यानंतर ती त्या तांदळामध्ये भूमी आणि आकाश यांचं नाव लिहिते. ते ताट देवीच्या समोर ठेवते आणि आकाश भूमीसाठी देवीकडे प्रार्थना करते. ती देवीसमोर पदर पसरते. मात्र त्याचवेळी देवीजवळ जी समई असते त्यामधील तेल तांदळामध्ये पडतं आणि ते बघून मनू घाबरते. ती त्या समईमधील वात नीट करायला जाते, मात्र तिचा हात भाजतो आणि चुकून समईच खाली पडते आणि त्यातील काही वाती त्या तांदळामध्ये जाऊन पडतात. त्यामुळे मनू खूप घाबरते. तर रागिनीसुद्धा हसतच हा सगळा प्रकार बघत असते. तर मनू देवी आईकडे हात जोडून भूमीचं रक्षण कर असं मागणं मागत असते. दुसरीकडे भूमी दरवाजा उघडते पण तिला बाहेर कोणीही दिसत नाही. त्यामुळे तिला असं वाटतं की कदाचित नगरसेविका बाई आल्यात म्हणून कोणीतरी दरवाजा वाजवला असेल. मात्र त्याचवेळी तिचं लक्ष अभिजितकडे जातं. अभिजित चाळीच्या बाहेर चाललेला असतो आणि त्यामुळे भूमीला त्याचा चेहरा दिसत नाही. तर आकाशने आवाज दिल्यामुळे ती लगेच घरात जाते. आकाश तिला म्हणतो की सायकल राणी, आता मी तुझ्या हातामध्ये हा धागा बांधतो आणि मग तो भूमीच्या हातात देवीचा धागा बांधतो आणि मग ते दोघेजण झेंडावंदनासाठी जातात. त्यानंतर रागिनी अभिजितला बाहेरच बोलावून घेते. अभिजित तिला विचारत असतो की आई तुम्हाला इथे का बोलावून घेतलं आहे, आता मी घरीच येत होतो. त्यावर रागिनी म्हणते की मला तुझ्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे आणि ते घरी बोलता आलं नसतं, कारण घरात भिंतींनाही कान असतात. त्यामुळे अभिजित विचारतो की नक्की काय झालंय. त्यावर रागिनी सांगते की काल आपल्या घरी तो रघु आला होता आणि ते ऐकून अभिजितला आश्चर्य वाटते. तो म्हणतो की तो रघु तर कोमात होता ना. त्यावर रागिनी म्हणते की अभिजित, काल तो आपल्या घरी आला होता याचाच अर्थ असा नाही का की तो आता शुद्धीवर आला आहे? आणि त्यावर अभिजितही हो म्हणतो. तर रागिनी त्याला सांगते की आपल्या वॉचमनने त्याला बंगल्याच्या पाठीमागून पळून जाताना बघितलं आणि मला सांगितलं. त्यावर अभिजित विचारतो, पण तो घरात आला कसा आणि जर तो आला तर आपल्या कोणालाच माहिती कसं नाही? त्यावर रागिनी म्हणते की अरे अभिजित, तो इतकी वर्ष आपल्याकडे काम करतोय म्हटल्यावर त्याला आपल्या सगळ्यांच्या येण्या जाण्याच्या वेळा, आपलं वेळापत्रक, घरात येण्याच्या वाटा माहीत असणार आणि त्यामुळे घरात येणं त्याच्यासाठी अवघड नव्हतं. आणि मला असं वाटतं की घरात कोणाला तरी ही गोष्ट नक्कीच माहिती असेल. आणि त्यावर अभिजित विचारतो, म्हणजे नक्की काय म्हणायचं आहे तुला? त्यावर रागिनी म्हणते की ती मनूसुद्धा आजकाल धड वागत नाही, तिच्याकडे बघून सतत मला असं वाटतं की ती नक्कीच आपल्यापासून काहीतरी लपवत आहे आणि माझी खात्री आहे की तो काल रघु घरी आला होता ही गोष्ट तिला माहिती असणार. त्यावर अभिजित म्हणतो, मग तू तिला खडसावून विचारायचं ना, नाही तिने सांगितलं तर दोन कानाखाली लावून द्यायच्या. त्यावर रागिनी म्हणते की ते करायची काही गरज नाहीये, मला असं वाटतं की तिला कदाचित आपल्यावर संशय आला असेल. त्यावर अभिजित म्हणतो, मग आता काय करायचं? त्यावर रागिनी म्हणते की आपण काही करायची गरज नाही, ती आपलं काही वाकडं करू शकणार नाही आणि तिचा बंदोबस्त करण्यासाठी मी सध्या अथर्वचा वापर करतच आहे. त्याच्यामध्ये आणि तिच्यामध्ये आता चांगलाच दुरावा वाढला आहे आणि त्यात भूमी घरात नसल्याने ती एकटी पडली आहे, त्यामुळे ती काही करूसुद्धा शकणार नाही. आणि मग त्यानंतर ती अभिजितला दुष्यंतबद्दल विचारते. तर अभिजित सांगतो की त्याच्या घराला कुलूप होतं, त्यामुळे आता तो स्वतःहून जोपर्यंत कॉन्टॅक्ट करत नाही तोपर्यंत मला काही कळणार नाही. आणि मग ते दोघेजण उद्या सकाळीच भूमीला शोधायचं ठरवतात, कारण त्यांना ताबडतोब भूमीचा बंदोबस्त करायचा असतो. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांमध्ये आपण पाहणार आहोत भूमी आकाशची वाट बघत असते आणि तिला असं वाटतं की आकाशच आला आहे, त्यामुळे ती दरवाजा उघडते, पण तिच्यासमोर रागिनी आणि अभिजित उभे असतात आणि त्यांना बघून भूमी घाबरते. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांच्या अपडेटसाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा.